वि. गु. शिवदारे यांच्या जयंतीनिमित्त MK फौंडेशनच्या वतीनं इंगळगी इथल्या शिवदारे शाळेत वह्या वाटप करण्यात आल्या.
वि. गु. शिवदारे यांच्या 98व्या जयंतीनिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी इथल्या वि. गु. शिवदारे प्रशालेत MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ समाजसेवक महादेव कोगनुरे यांच्यातर्फे वह्या वाटप करण्यात आल्या. प्रारंभी MK फाउंडेशनचे संस्थापक तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांच्या हस्ते वि. गु. शिवदारे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी माने यांची उपस्थिती होती. यावेळी उपाध्यक्ष इनोंदगी कोटे, सचिव चंद्रकांत गुरव, संचालक यल्लाप्पा कोरे, श्रीशैल देशमुख, विजयकुमार बरबडे, सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, युवक काँग्रेसचे अध्यक्ष मौलाली शेख, नूर अहमद बागवान, भीमाशंकर बंदीछोडे, गोरख राऊत, मुख्याध्यापक निल्लुरे, शिक्षक कणोजी तसंच अन्य कर्मचारी, अन्य शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. दरम्यान महादेव कोगनुरे यांनी वि. गु. शिवदारे यांच्या एकूणच राजकीय, सामाजिक, सहकार वाटचालीविषयी आपले विचार व्यक्त करताना जीवनात यशस्वी होण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि अभ्यासवृत्ती महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. यावेळी दहावीतील यशस्वी विद्यार्थ्यांना महादेव कोगनुरे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. यात प्रथम वैष्णवी गुरव, द्वितीय जैतून शेख, तृतीय पायल गाडेकर यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन म्हमाने यांनी केले, तर आभार श्रीमती वंजारी यांनी मानले.